प्राणप्रतिष्ठापनेच्या भव्य सोहळ्यानंतर अयोध्येला जाणाऱ्या भाविकांची गर्दी पाहता रेल्वे प्रशासन देशभरात 350हून जास्त रेल्वे गाड्या चालवणार आहे. nagpur - अयोध्या रेल्वे गाडी 11 फेब्रुवारीला akola मार्गे धावणार आहे.
nagpur - अयोध्या विशेष रेल्वेगाडी 11 फेब्रुवारी रोजी nagpur येथून रात्री 8:45 सुटेल आणि अयोध्या इथं 12 फेब्रुवारीला सकाळी 8:06 पोहोचेल. ही रेल्वेगाडी akola स्थानकावर 12 फेब्रुवारीला रात्री 12:52 येईल. 00147 अयोध्या धाम nagpur विशेष रेल्वेगाडी 14 फेब्रुवारी रोजी अयोध्या धाम इथून सायंकाळी 6:50 सुटेल आणि nagpur इथं 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता पोहोचेल. ही रेल्वेगाडी akola स्थानकावर 16 फेब्रुवारी रोजी 2:32 येईल. या गाडीला 20 सामान्य डबे राहणार आहेत.